आलोय ऑनलाईन नाही या गप्पा मारायला कोण कोण आहे तर त्या आय पी मॅच वगैरे हो चालू आहे या गप्पा मारायला फोन कोण आहे

सांगू शकता कुठून आहात लाईव्ह सध्या आय पी एल ची मॅच चालू आहे बघत बसलोय मी आय पी एल या लवकर कोण कोण आहे गप्पा मारायला खूप दिवस झालं लाईव्ह आलोच नाही आणि व्हिडिओ पण काय बनवलेच नाही तू

कुठून कुठून आहेत लाईव्ह सांगू शकता तुम्ही बरेच दिवस झालं यूट्यूब लाईव्ह काही नव्हतं असं व्हिडिओ पण नाही मी खूप दिवस झाले आता या मित्रांनो गप्पा मार बाकीचे तर काय राजकारणावर बोलतात आपण सध्या आय पी एल वर गप्पा मारू आज गुजरात पंजाब मैच चालू है आता गुजरात तीस रन विकेट नमस्कार मित्र या पटापट गप्पा मार कोन है अपने सोब को चैटिंग कर गप्पा मारू शकता है तर मी तुमचं नाव वगैरे सांगितलं तर बरं होईल कुठून आहे पटापट आपल्याला आप राजकारणावरती गप्पा नाही मारायचे असेच फ्रेंडली गप्पा मारायचे जरी आपल्या देशात राजकारणाचा सा माहोल चालू असेल निवडणुका ओके okay, आता स्कोर झाले आहे गुजरातचा चार ओव्हर एकतीस रन लाईव्ह चालू आहे मॅच चॅटिंग करू शकता तुम्ही जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलला आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या पहिलं या, नमस्कार नमस्कार गप्पा गाराला को तुम जि उम्मेदवार का राजना गप्पा मारा अपन अशा तो गप्पा को मार ना

स्कोर ऐकायचं का तुम्हाला आता पस्तीस रन झाले पाचवी ओव्हर चालू आहे या मित्रांनो पाट। या पटापट बरेच दिवस झालं लाईव्ह नाही काय काय मित्रांनी कमेंट केले की बाबा साहेब तुमच्या व्हिडिओ येत नाही आता तर मित्रांनो नाही बरेच दिवस झालं व्हिडिओ वगैरे नाही केले लाईव्ह पण नाही आलो आज आलो आहे खूप दिवसातून आलोय हो मित्र आपले झालेत की एक हजारच्या वरील सबस्क्रायबर आहेत बाराशे सबस्क्रायबर झालेत आपले

तो थो बुणा थो बुणा थो तो ने जॉब ने मेरे को बोला बहुत अमीर हो चुका है गाइज जॉब दिला मेरे को ये भी बोला था मैं गरीब हूं भाई सर मेरे पास अब ये पावर आ चुका है एंड मेजर इसकी वजह से मैं चौकी सारे के सारे मुझे पैसे एक गोल्ड डायमंड के सब में गाय करने मतलब चलो देखने में तो मजा आएगा तो गाइस रिपीट बोला कि चल उठकर कर तो गाइज आपको आज के दिन के सामने है भाई सर अभी मैं चौकी बैठ रहा हूं